नमस्कार, मी PRATIK BHOSALE, Mahyco Vikram सीडचा प्रतिनिधी. अ, आज आपण आलेलो आहोत कोरडगाव या गावामध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव प्रशांत जगन्नाथ घोगरे, गाव कोरडगाव. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो पाच झिरो सात पासष्ट.
बरं, अ, आपण अ, यांच्या शेतामध्ये बिग्गी हे वाण लावलेलं आहे यांनी. तर याची लागवड किती तारखेची आहे?
नऊ तारखेची सर.
नऊ जून.
नऊ जूनची.
नऊ जूनची लागवड आहे. तर साधारण एकशे दहा दिवस आज अ, झालेले आहेत. तर अ, ह्याला खताचं नियोजन कसं केलं होतं? क- सुरुवातीला को- खत काय दिलेलं आहे
याला दोन डोस दिलेले आहेत.
खताचे?
दहा सव्वीस एक डोस दिलेला आहे.
अच्छा, आणि फ फवारणी आपले दोन फवारण्या झालेल्या आहेत.
दोन फवारण्या झालेल्या आहेत.
बरं, आज एकशे दहा दिवस झाल्यानंतर तुम्हाला अं, कसं वाटतंय परफॉर्मन्स बिग्गी या वाहनाचा?
नाही, बिग्गी वाण खूप छान आहे.
चांगलं वाहन आहे.
चांगलं वाण आहे. लाग चांगला आहे, त्याला रोगराई कमी आहे, अं, पाती गळती कमी आहे, डोळ्याचा आकार पण चांगला मोठा, खूप मोठा आहे.
डोळ्याचा आकार पण चांगला वाटतोय समजा. तर अं, यात आपण पाहू शकता पाच पाकळ्याची कैरी आहे. सत्तर टक्के पाच पाकळ्याचं अं, कैरी आहे आणि कैरी सुद्धा एकदम ठोसर आहे. लाग पण पाहू शकता, एकदम जवळजवळ लाग लागतोय. लाग पण एकदम सेटिंग पण एकदम व्यवस्थित आहे. आणि कैरी तुम्ही पाहू शकता, कैरी एकदम ठोसर आहे, जाड कैरी आहे. तर तुम्ही अं, ज्यावेळेस पेरणी केली त्यावेळेस तुम्हाला समजा जाणवलं असेल कापूस लावताना पण की ह्याची जी अं, बी आहे ती एकदम ठोसर आहे.
हो.
आता ह्यामध्ये काय आहे, पाच पाकळ्याचं बोंड आहे, ह्याच्यामध्ये पंचेचाळीस ते पन्नास सारख्या आपल्याला भेटतात. त्यामुळं बी ठोसर असल्या कारणानं वजन जास्तीत जास्त वजन भेटतं आपल्याला आणि उत्पन्नही जास्तीत जास्त येतं. साधारण एका झाडाला सध्या कंडिशनला एकशे दहा दिवसामध्ये सेटिंग पण आपण बघू शकता कोणत्याही झाडाची वरपर्यंत कैऱ्या लागल्या आहेत. सेटिंग ही वरपर्यंत म्हणजे एकदम परफेक्ट सेटिंग बसते झाडाची आणि <clears throat> जो लाग आहे तो एकदम सुपर आहे. तर दादा, तुम्हाला काय वाटतं की ह्याचं एक साधारण उत्पन्न किती येईल तुम्हाला या व्हरायटीचं?
आता माझ्या प्लॉटमध्ये मला सरासरी असं वाटतं बस पंधरा ते सोळा क्विंटल कापूस व्हायला पाहिजे.
पंधरा ते सोळा क्विंटल कापूस व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
बरं, म्हणजे एकंदरीत खुश आहेत तुम्ही या व्हरायटीबद्दल?
हो, शंभर टक्के होतं.
बरं, तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना की या व्हरायटी?
मी शेतकरी हेच सांगेन की नाही का आपण सुद्धा नाही का याचं वाण वाणी लागवड केली पाहिजे आणि चांगलं वाण आहे.
ठीक आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण नक्कीच बिग्गी हे वाण लावून जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.